भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी कुठेही जात नाही. तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार, मी येईन.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
कारण हा सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. भजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव ताईंच्या शब्दात आपण बघूया. ताई म्हणतात, माझे नाव मंगल कैलास सुरबने. मी अहमदनगर जिल्ह्यातील लोणी प्रवरा येथील रहिवासी आहे. मी PMT medical college येथे सुपरवायझर पदावरती आहे. ही देखील स्वामींच्याच कृपेने मला मिळाले आहे. स्वामींची आमच्या कुटुंबावरती खूप मोठी कृपा आहे असे मी म्हणते, कारण स्वामी सेवेत येऊन मला आज जवळपास 16-17 वर्ष होऊन गेली आहे. स्वामींचे आगमन माझ्या जीवनात फक्त आणि फक्त एका कारणामुळे झाले, ते म्हणजे माझे मिस्टर अगोदर खूप ड्रिंक करायचे आणि घरात वादविवाद, चिडचिड खूप होत होती. त्यामुळे असेच विचारपूस करून हे करून मी स्वामींच्या सेवेत आले आणि मला ज्यांनी स्वामींची सेवा सांगितली, मी फक्त एकदा दोनदा मठात आरतीसाठी गेले आणि तेव्हापासून जी स्वामींची ओढ लागली ना, ती आत्तापर्यंत लागलेलीच आहे. असे माझ्या जीवनात स्वामींनी खूप मोठे अनुभव आत्तापर्यंत दिले आहे. ते सर्व आज अनुभव येथे मी सांगत आहे. मला 2 मुली आहेत. त्या मुलींपैकी मोठ्या मुलीचं शिक्षण वगैरे सर्व काही झालं आणि अचानक तिला स्थळ आलं. स्थळ आल्यानंतर काय झालं ना की आमच्याकडे 1 रुपया देखील नव्हता. आता पैशाचं काय करायचं, स्थळ तर खूप छान आहे. त्यावेळेस मी केंद्रात गेली, पत्रिका वगैरे दाखवली. तिथे म्हटले की ताई धरून घ्या, सर्व काही योग आलेले आहेत, सर्व व्यवस्थित होईल. असं म्हटल्यानंतर मिस्टरांना म्हटलं, स्वामी आहेत, स्वामी सर्व काही करून घेतील, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आम्ही लग्नाची तारीख धरली, जवळ 1 रुपया देखील नव्हता. पण काय झालं ना, स्वामींच्या कृपेने आम्ही एका व्यक्तीला जवळपास 5-6 वर्षापासून 3 लाख रुपये दिले होते. पण मी त्याला किती वेळेस प्रेमाने खूप वेळेस मागितले, पण त्याने मला ते पैसे कधीच दिले नाही. पण जेव्हा मी तारीख धरली ना, त्याच्या 2-3 दिवसातच लगेच त्यांचा कॉल आला की तुमच्या पैशाचे काम झाले आहे, तुमचे पैसे आणून देतो. त्यावेळेस स्वामींचे खूप आभार मानले आणि आता इथून पुढेही स्वामी सर्व काही करून घेतील. स्वामींच्या कृपेने खूप छान लग्न पार पडले आणि मुलीचे देखील खूप कल्याण झाले. आता असेच आमचे प्रवास चालू होता. त्यानंतर काय झालं ना की मी जे लोणी प्रवरा येथे काम करत होती ते खूप म्हणजे हे होतं, परिस्थितीमुळं ते काम मला करावं लागत होतं. कागदपत्र ने-आण करण्याचं काम मी करत होती तिथे. त्यावेळेस माझ्या मनातच मी असं म्हणायची की स्वामी, किती दिवस झाले मी हे काम करते, आता हे काम करायला बरं वाटत नाही, कारण आता जावई देखील आला आहे. त्यामुळे मी मनातच म्हणायची, पण स्वामींना कधी मागितलं नाही. त्याच वेळेस काय झालं ना की अचानक माझे जे सर आहेत ते मला बोलले की तुम्ही एवढ्या हुशार आहात, सुपरवायझरचे फॉर्म सुटले आहे, भरता का? त्यावेळेस माझ्या तोंडातून लगेच हो शब्द निघाला आणि मी फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर इंटरव्ह्यू वगैरे सर्व झालं आणि तेथे स्वामींनी माझं सिलेक्शन करून घेतलं. बघ किती स्वामींची लीला. मी स्वामींकडे मागितलं नाही, फक्त आणि फक्त स्वामींना मी म्हणत होती की स्वामी मला हे काम आता करू वाटत नाही, तर स्वामींनी माझ्या कष्टाला फळ दिलं असं मला वाटतं. असेच माझे जीवनात खूप अनुभव स्वामींचे दिले आहेत. आता सर्व काही स्वामी कृपेने व्यवस्थित आहे, पण आता मला आत्ताचा लेटेस्ट आलेला खूप सुंदर असा अनुभव, हाच अनुभव मला येथे सांगायचा होता. माझ्या छोट्या मुलीचे लग्न हे जमण्यासाठी खूप दिवस झाले, पण लग्न जमत नाही, त्यामुळे लोक खूप त्रास देतात. त्यामुळे म्हटलं चला आपण केंद्रामध्ये जाऊन काहीतरी करूया, सेवा घेऊया. जेव्हा योग्य वेळ येतील तेव्हा स्वामी तर करणारच आहे, पण आपले प्रयत्न आहे ते प्रयत्न आपण का बरं सोडावे असे मनामध्ये होते. म्हणून मी मठात गेली, तिथे प्रश्न उत्तर केले. त्यांनी मला 3 गुरुचरित्र पारायण करायला सांगितले. मग मी पारायण करायचं ठरवलं आणि महाराजांना कुठला वार काही एक नसतं, फक्त मनाची श्रद्धा भाव हा खूप महत्त्वाचा असतो. स्वामींना जर अंतःकरणापासून कुठलीही सेवा केली ना तर त्यांच्यापर्यंत नक्की पोचते असे मला वाटते. कारण जेव्हा जेव्हा मी अंतःकरणापासून स्वामींना बोलवले, हाक मारली, तेव्हा तेव्हा स्वामी कुणाच्या ना कुणाच्या रूपात आत्तापर्यंत माझ्या मदतीसाठी धावून आलेले आहेत. आणि काय झालं ना, मग मला म्हटलं आता गुरुचरित्र पारायण करायचं आहे, म्हणून मी शनिवार होता, शनिवारी 4 कुत्र्यांना पोळी आणि एक गाईला पोळी खाऊ घातली. रविवार होता, रविवारपासून मला पारायणाला बसायचं होतं, कारण 2 दिवस हे खूप वाचन असतं, त्यामुळे म्हटलं सुट्टी आहे तर आपण करू शकतो. त्यामुळे मी म्हटलं रविवारपासून आपण वाचनाला बसू. मी पहाटे 3-3:30ला उठू लागली आणि पारायण करू लागली. पण संकल्प करताना मी स्वामींना खूप कळकळून एक विनंती केली की स्वामी, मी एवढ्या दिवसापासून तुमच्या सेवेमध्ये आहे, तुमची मी सेवा करत आहे, तर तुम्ही मला असा काहीतरी या 7 दिवसात अनुभव द्या की तुम्ही मला दृष्टांत द्या, प्रत्यक्षात किंवा अप्रत्यक्षरित्या मला काहीतरी आता दृष्टांत हवा आहे, असं मी स्वामींना कळकळून बोलली आणि माझ्या पारायणाला सुरुवात झाली. रविवार गेला, सोमवार गेला आणि मंगळवारची ही गोष्ट आहे. तिसऱ्याच दिवशी स्वामींनी मला खूप छान अशी प्रचिती दिली. स्वामींनी दाखवून दिलं की हम गया नहीं जिंदा है, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून. काय झालं, मी पहाटे 3-3:30 वाजता उठली, सर्व झाडून वगैरे घेतलं आणि आंघोळ वगैरे झाली आणि मी करेक्ट 3:45 वाजता माझा जो मेन दरवाजा आहे तो दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्याबरोबर माझ्यासमोर माझ्या दारामध्ये मला एक गोष्ट दिसली, ती म्हणजे माझ्या दारामध्ये गोमाता गाई आलेली होती. एवढ्या पहाटे ब्रह्ममुहूर्तावर ही कशी आली काही कळेना. त्याच वेळेस मी धावत पळत गेली घरात आणि तिच्यासाठी धान्य वगैरे आणले, तिची पूजा केली आणि म्हटलं आता काय करावं, स्वामीच प्रत्यक्षात आलं. मी दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर एक श्वान देखील आला. प्रत्यक्षात ब्रह्ममुहूर्तावर दत्त महाराजांनी मला दर्शन दिलं. एवढ्या दिवसात कधीही न घडणारी गोष्ट अचानक कशी घडली? तर मी स्वामींपुढे लोटांगण घेतलं आणि स्वामींना म्हटली की स्वामी, तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली, कारण ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही मला साक्षात येऊन दर्शन दिलं गोमातेच्या रूपामध्ये. आणि त्यानंतर मी ज्या गाईला खाऊ घातलं तिनं एकही झाडाचं पान खाल्लं नाही, काहीच खाल्लं नाही. ती तेथून गपचूप निघून गेली, कुणाच्या घरी गेली नाही, कुठेच गेली नाही. ही खूप मोठी प्रचिती माझ्यासाठी आहे. तिला जेव्हा मी बघितलं ना तेव्हा मला खूप म्हणजे खूप आनंद झाला होता. मला खूप मोठा हा साक्षात्कार स्वामींची प्रचिती आली. आता इथून पुढे देखील स्वामी सर्व काही व्यवस्थित करणार आहे हे मला माहीत आहे. आणि हा एक माझ्याकडनं स्वामींनी 4-5 सेवेकरी घडून घेतले आहे. आता स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे की जे कोणी दुःखित पीडित भेटतील त्यांना माझ्याकडून, माझ्या मुखातून स्वामींनी सेवा वधवून घ्यावी, त्यांना सेवेकरी बनवावं. जसे माझे जीवन सुखमय झाले या सेवेने, तसे प्रत्येक सेवेकराचे व्हावे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. मला आलेले स्वामींचे असे हे छोटे मोठे अनुभव होते.
श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असे अनुभव या ताईंना दिले. प्रत्येक स्वामी भक्ताला स्वामी असेच अनुभव देत असतात. त्यामुळे निस्वार्थ भावनेने स्वामींची सेवा करणे एवढंच आपल्या हातात आहे. फळाची अपेक्षा न ठेवता स्वामींची सेवा करत राहा. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.